नमस्कार. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार. आज आषाढी एकादशी, सहा जुलै. अत्यंत सुंदर दिवस हा. आज परमपूज्य दिगंबर सरस्वती राजयोगी श्री सूत वाघोड म्हणजेच सदाशिवराव गोपाळराव काळकर यांची पुण्यतिथी. ऐन तारुण्यात असताना त्यांना अण्णा महाराज म्हणत असत आणि ऐन तारुण्यात असताना बावीस वर्ष अविरत अशी श्री क्षेत्र उज्जैन येथे त्यांनी सेवा केली. म्हणजे आपलं जे ज्योतिर्लिंग आहे ना महाकाळेश्वर, त्या महाकाळेश्वराची सेवा परमपूज्य अण्णा महाराजांनी केली. आणि त्या सेवेनंतर त्यांना त्या गाभाऱ्यात प्रत्यक्ष गौरी शंकर म्हणजे शंकर महाराजांचं दर्शन झालं. आणि हो, हे दर्शन केव्हा झालं? बरोबर नऊ वाजता. नऊचा आकडा हा शंकर महाराजांचा. महाकाळेश्वराच्या पिंडीतून आवाज आला. काय आवाज होता तो? माझ्या भेटीला ये. आणि या आवाजाचं प्रत्यंतर हे नंतर आलं. नंतर कसं, श्री क्षेत्र जे त्र्यंबकेश्वर आहे तिथून सुद्धा त्यांना एक निरोप आला. काय निरोप होता? माझ्या भेटीला ये. एक महाकाळेश्वराचा निरोप आणि दुसरा त्र्यंबकेश्वराचा. तोही निरोप शंकर महाराजांचाच होता. आणि एकोणीसशे पंचेचाळीस साली शंकर महाराजांच्या भेटीला त्र्यंबकेश्वराला अण्णा महाराज म्हणजे दिगंबर सरस्वती राजयोगी गेले. आणि त्यावेळेस जिथे त्यांची भेट झाली ते घर होतं अकोलकरांचं. त्यांच्या चरणावर त्यांनी डोकं ठेवलं, नमस्कार केला. आणि हा नमस्कार करत असताना तेव्हा घड्याळात नऊचे ठोके पडत होते. आणि तेच हे प्रत्यंतर जे महाकाळेश्वराच्या पिंडीतून आवाज आला तेच हे प्रत्यंतर. शंकर महाराज म्हणाले, ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय वाचून दाखव. अण्णा महाराजांनी म्हणजे दिगंबर सरस्वती राजयोगी यांनी तेरावा अध्याय वाचला, अर्थातच क्षेत्र क्षेत्रज्ञ. आणि बोध दिला महाराजांनी, शंकर महाराजांनी, शेतकरी ज्याप्रमाणे आपली जमीन तयार करतो, पीक काढतो, उत्तम पीक त्यातून घेतो, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा आपली जमीन म्हणजे आपली भूमिका तयार करा. म्हणजे कशी तयार करा, तर आपली देहशुद्धी करा आणि देहशुद्धीतून अध्यात्माचं पीक घ्या. हे शंकर महाराजांनी परमपूज्य अण्णा महाराजांना सांगितलं आणि अध्यायातून हा बोध दिला.
दिगंबर सरस्वती राजयोगी अण्णा महाराज यांचं चरित्र खूप विस्तृत आहे. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं त्यांची आठवण, त्यांचं स्मरण आणि त्यांना वंदन म्हणून हा व्हिडिओ तयार करते. आपण त्यांचं स्थान जे आहे वाघोड, जिथे गौरीशंकर महाराज यांचा अवतार होऊन गेला, तिथे त्यांनी सेवा केली. त्यांनी महाराजांनी त्यांना सांगितलं, इथे राहा आणि माझं कार्य कर. महाराजांची ही आज्ञा अण्णा महाराजांनी म्हणजे गौरी शंकरांचं कार्य करण्याची आज्ञा शिरसावंद्य मानली आणि महाराजांचं उर्वरित कार्य त्यांनी केलं. ही मंडळी कशी असतात माहितीये का? ही देहानी जरी नसली ना तरी ती आपल्यातच असतात. म्हटलंच आहे, व्यवहार दृष्टीने असती गेले परी भाविकांस दिसती अक्षय ठेले. म्हणून हे गेलेले नाहीत, हे आहेत. आणि आज या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपणा सर्वांचा नमस्कार अण्णा महाराजांच्या चरणी पोहोचवते. जय श्रीराम. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.